नमस्कार. माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून उद्योग देत आहोत, तर त्याच्यासाठी आपण जे पार्सल पाठवत आहोत महिलांसाठी, तर हे जे आहेत ह्या सगळे जे आहेत हे जॉईन झालेल्या महिलांचे पार्सल आहेत आपले. तर हे जे पार्सल आहे ते चाललं आहे आपल्याला गेरेडी सांगोला जिल्ह्यामध्ये चाललं आहे. हे जे आहे हे अचलपूरचं आहे, अमरावती जिल्हा. हे जे आहे ते हे निलंगाचं आहे, निलंगा जिल्हा लातूर, निलंगा जिल्हा लातूर इथलं हे पार्सल. हे जे आहे हे संभाजीनगरचं पार्सल आहे. हे पंढरपूरचं आहे. हे जे पार्सल आहे हे तुळजापूरचं आहे बघा. आणि ह्या पाईचं एकच मिनिट. हे जे पार्सल आहे हे मोशीचं पार्सल आहे. तर हे असे पार्सल आपण महिलांना, ज्या महिला हाताने वाती करण्याच्या गृहोद्योगात जॉईन झालेले आहेत, तर त्या महिलांसाठी आपण असे पार्सल हे करून पाठवतो. हे 1-1 किलोचे पार्सल आहे, म्हणजे 1 किलो कॉटन आहे याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये सॅम्पलसाठी समयवाती, फुलवाती आणि वस्त्रमाळ हे टाकलेले आहे तुम्हाला. आणि तुमच्या फोनपेवर, सॉरी, तुमच्या फोनवर व्हिडिओ पण टाकले जातात की सोप्या पद्धतीने वाती कशा करायच्यात. तर अशा पद्धतीत ज्या महिलांना गृहोद्योग करायचा आहे त्या महिलांनी आपल्या या माऊली गृहोद्योगाला जॉईन होऊन तुम्ही अशा पद्धतीत गृहोद्योग करू शकतात. धन्यवाद.